जामखेड नगर परिषदेच्या भोंगळ कारभारावर आमसभेत आमदार रोहित पवार यांनी मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना झापले जामखेड नगर परिषद संदर्भात जामखेड शहरातील नागरिकांनी सर्वात जास्त तक्रारी आमसभेत आमदार रोहित पवार यांच्यासमोर मांडल्या नगर परिषद सीओ यांच्यावर नागरिकांनी कामात केलेली अफरातापर शहरातील कचरा उचलण्यासाठी देण्यात आलेले कंत्राट कचरा उचलण्यात होणारी टाळाटाळ शहरातील चिखलमय रस्ते कटारी सांडपाण्याची विल्हेवाट मोकाट जनावरे मोकाट कुत्रे तुंबलेला गटारी अनियमित सुटलेले पाणी मच्छरांचा होणारा उपद्रव आदी विषयांवर आमदार रोहित पवार यांनी नागरिकांच्या प्रश्नांवर अधिकाऱ्यांना धारेवर धरले हा पैसा जनतेचा असून अधिकाऱ्यांनी सर्वसामान्य नागरिकांच्या समस्या सोडवणे हे त्यांचं कर्तव्य असल्याची जाणीवही त्यांनी संबंधित अधिकाऱ्यांना करून दिली एक तुम्ही समजून घ्या आणि पिण्याच्या पाण्याची योजना ही आता आपल्या शहरामध्ये सुरू आहे गटरच्या बाबतीत सरळ सरळ नगर परिषद जामखेडली काही कॉन्ट्रॅक्टरला हाताशी धरून कॉन्ट्रॅक्ट मॅनेज केलंय आणि ते कॉन्ट्रॅक्ट अशा व्यक्तीला दिले की त्याचं आणि गटर योजनेचं वर्षानुवर्ष काही घेर देणं नाही इतक्या चुकीच्या व्यक्तीला काम दिलेलं आहे त्याला काही कळत नाही गटर काय असतं त्याच्यामध्ये तुम्हाला मी विनंती करतो हा ऐंशी कोटी निधी आज तुम्हाला दिलाय हे असलं फटीचर काम जर कॉन्ट्रॅक्टर करत असेल तुमच्या भागात करत असेल आज हे काम झालं तर चाळीस वर्ष तुम्हाला नवीन तिथं काम करता येणार नाही मग कृपा करून असलं फालतू काम जर तिथं शहरामध्ये सुरू असेल तर ते तिथल्या तिथं तुम्ही सर्वांनी थांबवा आणि तिथं जर कुठला कॉन्ट्रॅक्टर आला नाही तर अधिकारी आला त्याचं काय करायचं ते आपण बघू बोगसच आहे तो मॅनेज करून आलाय कॉन्ट्रॅक्ट मॅनेज केलेला आहे त्याला कुठलाही अनुभव नाही आणि या बाबतीतली आम्ही वरच्या लेव्हल इन्क्वायरी लावलेली आहे का तुमचं तुम नियंत्रण ह्या कामावर कोण ह्याच्यावर बघायला सुपरवायझर तुमचा कोण होता तिथं आपलं कन्सल आपण कन्सल्टंट पण नेमलेले आहे आणि कंटिन्युअस कंटिन्युअस कन्सल्ट त्याच्यानंतर ते रिपेअर करून सगळं केलेलं आहे आणि त्याबद्दल तुम्ही कोणताही आता चेंबर बघू शकता तुम्हाला असं कोणतीही परिस्थिती भेटणार नाही आपले कन्सल्टंटचे दोन माणसं कंटिन्युअस मॉनिटरिंग करत आहेत मिनिट साहेब हा फोटो काय दुसऱ्याच्या कामाचा नाही तुमच्या ड्रेनेज हा आम्ही काय बोलतोय बोलतो तुमचा सुपरवायझर ह्याच्यावर आहे कामावर पाण्याचा काम करून दिलं असता का तुम्ही काम करून का आपण तसं खराब काम तुमचं काम करून बदल्या करून जाता पुढच्या येणाऱ्या पस्तीस तीस ते पस्तीस वर्ष इथं परत ड्रेनेज होणार नाही तुमचं आहे का ह्याच्यावर सुपरवायझर कुणीवायझर आहे दाखवा ना कुठे मग आता तुम्ही कधीचा फोटो घालते ते चेंबर एकदा आपण जाऊन दोघं पाहू सकाळी या आपण जाऊन पाहू आता पण काय गोट्या खेळत होता का नहीं सर, नहीं अरे हे फोटो काय बावगड लोक आहेत का नाही नाही खिशात काढ हात काढा दि लय शहा काम करतोय तू इथ मिजाज खोर तू बनू नको तुला सांगतोय या लोकांनी दाखवलेलं काम हे आमच्याकडे आलेले हे खराब क्वालिटीचं झालंय हा तुमच्या बापाचा पैसा नाही हा लोकांचा पैसा आहे तू कुठलाही असशील इथे यांना राहायचे त्यामुळे हे खराब काम आहेत म्हणजे आहेत ह्या लोकांनी दाखवलेली आहेत उद्या बघतो करतो तुमचे पराक्रम आम्हाला माहिती तुझ्या अधिकाऱ्याचे पण माहिती आहेत त्यामुळे अशा खराब क्वालिटीचं काम कुठलाही कन्सल्टंट कं, कं, तू लावला असला तरी ते चांगल्याच क्वालिटीचं जा काम झालं बरं हे बघण्याची जबाबदारी तुमची आहे जास्त अह तू दाखवू नको उद्या ही माणसं पिसाळली ना तुला फिरता येणार ना इकडं हे असले काम चुकार असतील ना डायरेक्ट शेण थापा यांच्या जी खाजगी गाडी ती नगर परिषद शेद शेजार लावलेली असती आपली सरकारी गाडी बंद ठेवली लोकांना जर ती महिला उसायचं असेल तर दहा दहा पंधरा पंधरा हजार रुपये खाजगी व्यक्तीला द्यावं लागते आणि ती गाडी घेऊन जाते आपल्याकडे म्हणजे आपण लावलेली नाही ती गाडी कोणी लावली नाही नीट काम करत नाही म्हणून ते खासगीच फोपवतंय नाही आपल्याकडे माणूसच नाही दादा गाडी आलेली आहे आपल्याला एसबीएम मधून मिशन डायरेक्टर कडून डायरेक्ट मंजूर झालेली होती त्यामुळे ती आली आपण तो आपल्याकडे तुमचं असं आहे की पंधरा हजार रुपये तो वसूल करणार त्यातले आपल्याला काही ते पैसे मिळणार असं आहे तसं चालू करा ना ती गाडी आउटसोर्स करण्यासाठी करतो प्रक्रिया यस, ना इथं पोकला माणसं त्यांनी गटराची गाडी नाही चालू जाणार का नाही नाही त्याला जे मशीन आहे ते तुम्ही चालू नहीं, नहीं, थे, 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 आ, करा पुढच्या पंधरा दिवसात चालू झाली आउटसोर्स करतो प्रतिनिधी नासिर पाटांसह पत्रकार अशोक नेमनकर जामखेड